कुख्यात गुंड व बांधकाम व्यावसायिक अल्ताफ सय्यद व त्याचा मुलगा उमेद सय्यद याच्या विरुद्ध कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. मुकुंदनगरमधील सामाजिक कार्यकर्ते मोईन सय्यद याला जीवे मारण्याची धमकी. मुकुंदनगरमधील सामाजिक कार्यकर्ते मोईन सय्यद व अल्ताफ सय्यद यांच्यात पार्किंगवरून वाद झाला होता. परंतु गुंड अल्ताफ सय्यद याने मोईन सय्यद याला "मैंने हौद में मारेवा इतना बड़ा मॅटर पचा दिया, हमारे को साधा नको समझू, बांधकाम क्षेत्र में हमने कई लोगों के काम बजा दिए. याच्यापूर्वीही अल्ताफ सय्यद व त्याच्या मुलाच्या विरुद्ध अनेक गुन्हे दाखल आहेत. असे लोक समाजासाठी धोकादायक आहे. त्यांना कायद्याचा धाक राहिलेला नाही. पोलिसांनी अल्ताफ सय्यद याच्या विरुद्ध मुक्का लावावा अशी मागणी नागरिकातून होत आहे.
Zero News, it's news impact.